आता कसं आहे, आम्ही लोकल आहे इथले, हे सर्व आमच्या अंडर आहेत. अहो पण हे दारू प्यायला तर अलाउड नाही आहे, मी खरं सांगतोय, अलाउड नाही दारू प्यायला. कारण kokan आत अशा बऱ्याचशा जागा आहेत ज्या तुम्ही कधी पाहिलेल्या देखील नसतील. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पाहण्यासाठी जर तुम्ही इथे येताय तर त्याचा आधी भान राखायला शिका, नाहीतर तुम्ही इथे नाही ना आलात तरी चालेल, तुमच्या येण्याने इथं काय मोठं घडणार नाही आहे. जसं तुम्ही वरतून याल तसं तुम्ही इथे देखील आरामात तुमचा जो दिवस आहे ना तो स्पेंड करू शकता. खूप भारी वाटला हा स्पॉट मित्रांनो, मस्त आहे अगदी, म्हणजे खरोखर मला तरी खूप आवडला. अगदी वाफा आहेत ना पाण्याच्या, ते इथपर्यंत येत आहेत. हे बघा, बघू शकता खाली सर्व लोक देखील आहेत ना मित्रांनो, पोहण्याचा आनंद घेत आहेत. ॲक्च्युली हा धबधब्याचा उगमस्थान जे आहे ना ते वरती आहे, तर तिकडे देखील आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत थोड्या दिवसामध्ये. आपला एक मित्र आहे, तो बोललाय आपल्याला, बघू. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कसं आहे ना मित्रांनो, kokanमधील आता बऱ्याचशा ठिकाणांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणांना पर्यटकांची खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होते. त्यातीलच एक म्हणजे chiplunमध्ये असलेला हा सुप्रसिद्ध असा सवतसडा धबधबा, ज्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. कसं आहे ना, व्हिडिओ खूप आधीच बनवणार होतो पण तितकं असं पाणी नव्हतं धबधब्याला. आज कसं पाणी देखील आहे आणि म्हटलं वेळ देखील आपल्याला मिळाला आहे, तर आपण एक छोटीशी अशी व्हिडिओ करूया. व्हिडिओ काय जास्त मोठी नसणार आहे. आणि कसं आहे ना, हा जो धबधबा आहे तो माझ्या घरापासून जास्त लांब नाही आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिटं ह्या अंतरावरच आहे. त्यामुळे म्हटलं जाऊया आणि व्हिडिओ करूया, आणि जेणेकरून तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ज्या काय गोष्टी आहेत ना त्या पाहता येतील. तर चला मित्र हो, इथूनच पाठूनच आता आपल्याला तिकडे जायचं आहे वरती, तर थोड्याच वेळामध्ये आपण इथून वरती जाऊया. तर हा आहे आपला मुंबई गोवा महामार्ग, पाहू शकता तुम्ही. ॲक्च्युली ह्या दोन लाईन आहेत, पण आता ही लाईन बंद आहे कारण मागे पाऊस झाला, त्यामध्ये एक आपली दरड आहे parshuram ghatातली, ती दरड तिकडे कोसळली होती, म्हणजे माती कोसळून खाली आलेली, त्यामुळे ही जी लाईन आहे ना ती बंद केली. त्यामुळे वाहतूक आहे ती त्या साईडने चालू आहे, येणारी आणि जाणारी देखील. आणि मग पुढे पुन्हा एकदा जसं परशुराम संपतं ना तसं मग पुन्हा एकदा जी वाहतूक आहे ना ती दोन्ही लाईननी चालू केली गेली पुढे. तर पाहू शकता बऱ्यापैकी गाड्या देखील इथे आलेल्या आहेत. आता बरोबर दुपारच्या वाजलेल्या आहे साडे अकरा, त्यामुळे इतकी अशी गर्दी नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला भयानक गर्दी असते, अक्षरशः पोलीस वगैरे देखील या ठिकाणी येतात, काल इथे आलेले. आणि समोरच पाहू शकता हा आहे आपला chiplunमधील सवतसडा धबधबा. तर आता इथूनच आपण आतमध्ये जाऊया. आपण गाडी देखील इथे पार्क केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला सर्वात पहिल्यांदा आपण आधी रस्ता क्रॉस करूया, त्याच्यानंतर मग बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्याशी बोलतो, कारण आपल्याला आधी इथून तिकडे खाली जावं लागेल, मग आपण पुढे पुढे जाऊया. गर्दीच गर्दी झालेली आहे. चला तर इथूनच आपण खाली जाऊया चालत चालत. कसं आहे ना, ॲक्च्युली पुढे रस्ता नाही आहे जायला, अजून प्रॉपर अशी वाट नव्हती केली त्या लोकांनी. कसं आहे, मागे मी एक मित्रांनो इंस्टावर रील्स देखील टाकलेली, जर तुम्ही बघितली नसाल तर जाऊन नक्की चेक करा. V I dot five zero two eight हे आपलं इंस्टाग्राम I डीचं नाव आहे. जर कोणी फॉलो केलं नसेल ना मित्रांनो तर लवकरात लवकर करून घ्या. प्रॉपर अशी अजून वाट नाही झाली इथे, थोड्या दिवसांनी मग प्रॉपर वाट करतील. ही आता कशी टेम्पररी वाट काढलेली आहे लोकांनी येऊन येऊन.
हे बघा, बघू शकता पर्यटकांची तशी थोड्या प्रमाणामध्ये गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आज कसं आहे ना, रविवार आहे, त्यामुळे गर्दीही असणारच आहे. आणि हे बघा खाली सर्व असं गुळगुळीत झालं आहे, त्यामुळे सावकाश या, धावपळ करू नका, कारण ह्या ठिकाणी एकदा पडलात की मग खूप मोठी इंजुरी होऊ शकते मित्रांनो. हा बघा समोरच बघताय ना सवतसडा धबधबा, पाणी एकदम मस्त आहे आज, पांढरं शुभ्र असं. त्यामुळे म्हटलं आज आपण व्हिडिओ करूया. तुम्हाला म्हटलं ना मित्रांनो, अक्षरशः म्हणजे झाडं वगैरे इथे पडली आहेत, ती अशी साईडला करून वाट केलेली आहे वरती जाण्यासाठी. पहिल्यांदा म्हणजे मागच्या वेळेला साफसफाई इथले जवळचे रहिवासी आहेत ते लोकं करायचे, पण ह्या टायमाला अजून कसं आहे साफसफाई केलेली नाही आहे, त्यामुळे सावकाशच या तुम्ही. बघितलं असालच ना, हे बघा, तर ही अशी संपूर्ण वाट आहे. थोड्याच वेळामध्ये आता आपण वरती पोहोचूच, जास्त नाही, हायवेपासून पाच ते दहा मिनटं फक्त चालायचं आहे. आता फायनली आपण वरती येऊन पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागेच हा आहे आपला chiplun सवतसडा धबधबा. आणि सांगायला गेलं ना मित्रांनो तर असं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या धबधब्याचं स्वरूप आहे. आता कसं आहे, सकाळपासून पाऊस जरा कमी आहे त्यामुळे, पण पाणी मात्र अगदी शुभ्र पांढरं असं आपल्याला इथे पाहायला मिळते. मागच्या वेळेला आलेलो त्यावेळेला पाणी असं संपूर्ण गढूळ होतं, त्यामुळे म्हटलं मी काही व्हिडिओ नाही करत. आज आपल्याला टाईम पण भेटला आणि पाणी पण स्वच्छ होतं. आणि कसं ना मित्रांनो, ह्या धबधब्याचं जे स्वरूप आहे ते अति पावसामध्ये खूप भयानक होतं, त्यामुळे जर तेव्हा येत आहे तर थोडी काळजी घेऊन या, एवढंच सांगेन. हा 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 हे एक नंबर मस्त, अगदी वाफा आहेत ना पाण्याच्या, ते इथपर्यंत येत आहेत. हे बघा, बघू शकता खाली सर्व लोक देखील आहेत ना मित्रांनो, पोहण्याचा आनंद घेत आहेत. ॲक्च्युली कसं आहे, हे थोडं रिस्की आहे, कारण कसं आहे ना, वरून दगड देखील दगड देखील पडू शकतो, त्यामुळे थोडी काळजी घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आणि अशा केसेस इथं घडलेल्या आहेत, त्यामुळे जर येत आहे तर मित्रांनो भरपूर काळजी घ्या. प्रत्येक वॉटरफॉलची इथे बोलतोय मी, ह्याच असं नाही, प्रत्येक ठिकाणी. आणि कसं आहे ना, ह्या धबधब्याचा उगमस्थान जे आहे ना ते वरती आहे, तर तिकडे देखील आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत थोड्या दिवसामध्ये. आपला एक मित्र आहे, तो बोलला आहे आपल्याला, बघू. तर असं काहीसं मित्रांनो हे वर्गीकरण आहे, बघू शकता. हे सर्व जे पाणी आहे ना ते असं खाली जातं इथून.
जसं तुम्ही वरतून जाऊन याल ना मित्रांनो खाली, तसं तुम्हाला जर समजा पाण्यामध्ये एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी देखील करू शकता. ह्या ठिकाणी पाण्याचा फ्लो थोडा कमी आहे आणि बसायला वगैरे तुम्हाला व्यवस्थित जागा मिळू शकते. तर आता आपण थोडंसं इथून खाली जाऊया, तुम्हाला दाखवतो आज सर्व काही. हे बघा, पाहू शकता. तर ह्या ठिकाणी येऊन तुम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे काढू शकता आणि एन्जॉय करू शकता. फक्त एवढंच आहे, दगडी जरा गुळगुळीत झाल्यात, थोडी काळजी घ्या. पण पाणी बघू शकता, मस्त अगदी पांढरं शुभ्र पाणी आहे. हे बघा, हेच पाणी तिकडे अगदी खाली गेलंय आणि मग तिकडून आपण बाहेर देखील पडतो. तर ह्या ठिकाणामध्ये येऊन तुम्ही मस्तपैकी बसून आरामात एन्जॉय करू शकता तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत. खूप मस्त अशी जागा आहे. जसं तुम्ही वरतून याल तसं तुम्ही इथे देखील आरामात तुमचा जो दिवस आहे ना तो स्पेंड करू शकता. खूप भारी वाटला हा स्पॉट मित्रांनो, मस्त आहे अगदी, म्हणजे खरोखर मला तरी खूप आवडला. तर आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आता आपण पुन्हा एकदा परतीच्या वाटेने निघूया. आज काय आपण भिजणार नाही आहोत, कारण आपले मित्रमंडळी आले की त्याच्यानंतर मग आपण इकडे येण्याचा पुन्हा एकदा योग ठरवू. मग त्यावेळेला आपण पूर्ण काही जी एन्जॉयमेंट आहे ना ती करूच. तर चला मित्र, आता पुन्हा एकदा आपण आपल्या घरच्या रस्त्याला निघूया. नाही पण इथे आता कसं आहे, आम्ही लोकल इथले, हे सर्व आमच्या अंडर आहे.
चांगली गोष्ट आहे. आम्ही पण मीडियाचेच लोक तुम्हाला आम्ही
अहो पण हे दारू प्यायला इथं अलाउड नाही आहे, मी खरं सांगतोय, अलाउड नाही दारू प्यायला. मी काय करतोय, कारण काय माहिती आता आमची पोरं पाठून येतात, आली ना तर उगाच मारहाण होईल, म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करतोय, उगाच मारहाण वगैरे होईल, उगाच दारू वगैरे पिऊ नका. हे खूप चांगलं पवित्र स्थान आहे, हे काय चुकीचं करू नका.
ठीक आहे, ठीक आहे.
मी आता आलेलो आहे पुन्हा एकदा आपला जो मुंबई गोवा महामार्ग आहे ना त्या ठिकाणी मी आता घरी चाललेलो आहे. पण त्याआधी तुम्ही ह्याच्या पा-, मागील फुटेज बघितला असालच की कशा प्रकारे जे आपले पर्यटक आहेत ते त्यांची वागणूक दाखवत आहेत अशा चांगल्या ठिकाणी येऊन. तुम्ही आता बघितलं असालच की लहान लहान मुलं म्हणू नका किंवा फॅमिली म्हणू नका किंवा बाकी देखील मंडळी ह्या अशा चांगल्या ठिकाणी भेट देत असतात. chiplunचा हा सवतसडा खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो आणि आम्ही इथले लोकल आहोत, त्यामुळे आम्हाला हे सर्व बोलणं साहजिकच आहे. जर आम्हीच नाही बोललो तर बाहेरचे तरी काय बोलणार. त्यामुळे अगदी समोरासमोर म्हणजे जसं ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो त्या ठिकाणावर मस्तपैकी अगदी दारू पियत मित्रांनो बसलेली होती ही मंडळी. आणि कसं आहे ना, ॲटलिस्ट बाजू त्यांची जाऊ दे, स्वतःची तरी लाज जरा वाटायला पाहिजे ह्या लोकांना, कारण तुम्ही कोणत्या ठिकाणावर येताय ह्याचं जरा तुम्हाला भान असलं पाहिजे. मी जरा वेगळ्या शब्दामध्ये बोलतोय, पण ठीक आहे, हे शब्द वापरणं गरजेचंच आहे. कारण कसं आहे ना मित्रांनो, हे जे kokan आहे, हे kokan तुम्ही आम्ही कोणी निर्माण नाही केलेलं आहे. हा एक संपूर्ण निसर्ग आहे आणि या निसर्गाचं भान राखणं हे खूप मोठं गरजेचं आहे. आणि कसं आहे, आम्ही लोकल व्यक्ती आहोत इथले, जर आम्हीच नाही बोललो तर काय फायदा नाही या गोष्टीला. ते मला म्हटले की कसं आहे, इथे बाकी देखील ग्लासं पडलेली आहेत, दारूच्या बाटल्या देखील आहेत, पण मी त्यांना बोललो की कसं आहे, ज्या वेळेला आम्ही येऊ आणि आम्हाला अशा काही गोष्टी करताना लोकं भेटतील त्यावेळेला आम्ही त्यांना जरूर बोलू. पण कसं आहे, आता आमच्या मागून जर काय गोष्टी करत असतील तर आम्ही ते काय बघू शकत नाही. पण जर समोर पुन्हा एकदा आम्ही कधी आलो आणि अशा काही गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या तर नक्कीच आम्ही रोखणार, आम्ही नाही कोणाला घाबरणार, कारण ते आमचं काम आहे आणि आम्ही आमचं काम पार पूर्णपणे पार पाडणार.
तर ही एक गोष्ट आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायला गेलं ना मित्रांनो, तर हे kokan आहे आणि kokan म्हणजे जणू स्वर्ग आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण kokanात अशा बऱ्याचशा जागा आहेत ज्या तुम्ही कधी पाहिलेल्या देखील नसतील. ठीक आहे, तर ह्या गोष्टी पाहण्यासाठी जर तुम्ही इथे येताय तर त्याचा आधी भान राखायला शिका, नाहीतर तुम्ही इथे नाही ना आलात तरी चालेल, तुमच्या येण्याने इथं काय मोठं घडणार नाही आहे. तुम्ही घरी थांबा, मस्तपैकी घरी काय तुम्हाला ड्रिंक करायचे ते करू शकता. अगदी मित्र मित्र घ्या, तुम्हाला जे कोण अजून तुमचे पाहिजे ती लोकं घ्या आणि मस्त अगदी एन्जॉय करा आणि घरी पडून राहा. पण निसर्गामध्ये येऊन जर पुन्हा असं काय करताना दिसला तर त्याच्यावर खूप कडक पद्धतीने कारवाई केली जाईल, हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्ट्रिक्टली सांगतोय. आता मी त्यांना समजवण्याचं काम केलेलं आहे. कदाचित माझे मित्रमंडळी पाठीमागे होते तर त्यांना थोडासा यायला उशीर झाला, जर ते असते तर नक्कीच काय ना काहीतरी भयानक प्रकार आज तुम्हाला दिसला असता या व्हिडिओमध्ये. तर I hope की त्यांना मी समजवण्याचं काम केलेलं आहे, तर नक्कीच ते आता समजतील की नाही त्यांच्या त्यांच्यावर आहे. पण जर पुन्हा ते लोक जर भेटले तर मग बाकी सर्व त्यांच्या हातामध्ये आहे, काय सांगू शकत नाही आपण. तर एकंदरीत मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये chiplunमधील प्रसिद्ध असा सवतसडा धबधबा तुम्हाला दाखवला. आज पाणी देखील खूप मस्त होतं, खूप छान वाटलं. पण कसं आहे ना, मूड अगदी चांगला असतो आणि असं काय गोष्टी बघतो ना त्यावेळेला पूर्ण मूडची वाट लागते, बरोबर. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. कारण कसं होतं, कधी कधी जे चांगले पर्यटक आहेत, जे खरोखर म्हणजे पर्यटन बघण्यासाठी येत असतात, ह्या सर्व गोष्टी kokanातल्या बघण्यासाठी येत असतात, त्यांचा कुठेतरी ह्या सर्व गोष्टींमुळे मूडअप होतो. छोटी छोटी मुलं देखील आलेली असतात, काय काय लोक फॅमिलीसोबत आलेले असतात, तर या सर्व गोष्टी बघून त्यांना कुठेतरी वाईट वाटतं. तर हे असं होता कामा नये, एवढीच माझी कळकळीची विनंती असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. अं, पिण्याबद्दल माझं काय मत नाही, पैसे तुमचे आहेत, सर्व काही गोष्टी तुमच्या आहेत, पण ती जागा तुमची नाही आहे, हे तुम्हाला मी परत परत सांगतोय. तुम्ही जे काय करताय ना ती जागा तुमची नाही आहे, तर ती जागा आमची देखील नाही आहे, ती जागा आहे निसर्गाची. तर सर्वात प्रथम त्या निसर्गाचं पवित्र राखायला शिका, एवढ्याच व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. तर तुमचं काय मत आहे या सर्व गोष्टींवर ते मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटू kokanातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.